माझ्या बापाच्या कर्तृत्वापुढे शब्दांना सुद्धा झुकावं वाटतं. माझ्या बापाच्या कर्तृत्वापुढे शब्दांना सुद्धा झुकावं वाटतं. माझ्या बापाच्या नेतृत्वापुढे समुद्राला सुद्धा हटावं वाटतं. थकलेल्या बापाच्या लढण्याकडे सूर्याला सुद्धा पाहावं लागतं. थकलेल्या बापाच्या लढण्याकडे सूर्याला सुद्धा पाहावं लागतं. भुकेलेल्या बापाच्या रडण्याकडे अश्रूंना सुद्धा थांबावं लागतं. खंबीर बापाच्या संमतीपुढे रंगमंचाला सुद्धा फिरावं वाटतं. गंभीर बापाच्या भूमिकेपुढे प्रपंचाला सुद्धा भरावं वाटतं. नम्र बापाच्या त्यागापुढे काळाला सुद्धा हरपावं वाटतं. नम्र बापाच्या त्यागापुढे काळाला सुद्धा हरपावं वाटतं. उग्र बापाच्या रागापुढे लाटांना सुद्धा परतावं वाटतं. सौम्य बापाच्या प्रेमामुळे सौम्य बापाच्या प्रेमापुढे नियतीला सुद्धा घडावं वाटतं. कष्टाळू बापाच्या ऋणापुढे हिमतीला सुद्धा लढावं वाटतं. माझ्या बापरूपी देवाकडे सावलीला सुद्धा कलावं लागतं. माझ्या बापरूपी देवाकडे सावलीला सुद्धा कलावं लागतं. माझ्या ज्ञानरूपी बापापुढे जगाला सुद्धा चालावं लागतं. माझ्या ज्ञानरूपी बापापुढे जगाला सुद्धा चालावं लागतं. धन्यवाद.